बघा, आपला जो समाज आहे अत्यंत लपलेला समाज होता, तो समाज आज जगामध्ये एवढी प्रगती करत आहे, एवढं अध्यात्मामध्ये पुढे आहे. तुमचं गाव एवढं छोटस गाव असून अतिशय आनंद आहे तुमच्या गावामध्ये. माऊली, आता चहा आलेला आहे म्हणून एकदा भजन करा, हात वर करून संप्रदायाच्या नियमानुसार भजन. विठ्ठल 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 रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल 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 रखुमाई जय विठोबा रखुमाई. विठ्ठल रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल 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 रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल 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 रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. हरी बोल, राधे राधे. विठ्ठल विठ्ठल विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. माऊली म्हणतायत पहिले.